नमस्कार, आपण पाहत आहात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज देशभर ज्या गोष्टीवर चर्चा होती किंवा बऱ्याच ठिकाणी सर्वात पा सुरुवातीपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने ई व्ही एम बाबतीत प्रखर विरोध केला आणि बॅलेट पेपरवर मतदान व्हावं अशा साठी विविध आंदोलनं चालू केलेली असताना आज आपण निरेतून काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. ई व्ही एम बाबतीत त्यांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेणार आहोत.
नमस्ते, मी महेश अर्जुनराव जेधे, राहणार निरा शिवतक्रार, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, आम आदमी पार्टी युवा अध्यक्ष.
धन्यवाद.
मी प्रथम मराठी रोखठोक न्यूज चॅनलचे आभार व्यक्त करत आहे की ई व्ही एम मशीन संदर्भात जनजागृतीचे ते गावोगावी जाऊन लोकांची मतं मांडण व्यक्त करून घेत आहेत, ऐकत आहेत. आज रोजी पाहता एकविसाव्या शतकामध्ये अनेक ठिकाणी कॉम्प्युटराइज्ड झालेलं आहे, इंटरनेट सुविधा पोचलेल्या आहेत, सॉफ्टवेअर आलेले आहेत. E V M machine Japan, France या देशात वापरली जात नाही. लोकशाही आणि संविधान जर टिकवायचं असेल, करो या मरो अशी अवस्था आज भारत देशामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी येऊन टोपलेली आहे. भारतीय जनता पार्टीला जर त्यांच्या कामाच्या बाबतीत विकास केला असेल, त्याच्यावर विश्वास असेल, तर त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्याच पाहिजेत. जपान, फ्रान्स, अमेरिका या सारख्या विकसित देशामध्ये ई व्ही एम मशीन वापरत नसून बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या जातात. तसंच भारतीय जनता पार्टीने निवडणूक आयोगाला आदेश देऊन सर्व निवडणुका लोकसभेच्या असेल, विधानसभा असेल, अगदी ग्रामपंचायतपर्यंत ह्या बॅलेट पेपरवरच घेतल्या पाहिजेत. त्याच्यातून खरं काय ते चित्र बाहेर पडेल. कारण even E V M machine hack करण्याच्या खूप दाट शक्यता आहेत. आज बँकेतील आपलं पैसे ट्रान्सफर होतात, चोरीला जातात, हॅक होऊन, सॉफ्टवेअर हॅक होऊन करोडो रुपयाचे घोटाळे होतात. तर ई व्ही एम मशीन का हे हॅक होऊ शकत नाही? म्हणून माझी विनंती आहे भारतीय जनता पार्टीला, केंद्र सरकारला, राज्य सरकारला की ई व्ही एम मशीनवरच निवडणूक व्हावी. Ballot paper sorry E V M मशीनवर निवडणूक न होता बॅलेट पेपरवरच निवडणूक घेण्यात यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष मान्य आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली छोटासा कार्यकर्ता पुरंदरमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये. माझं नाव अमोल कांतीलाल साबळे, पुणे जिल्हा युवक म्हणून मी कित्येक वर्षभर ह्या पक्षामध्ये आर पी आयमध्ये काम करतो. आर पी आय हा पक्ष शाहू फुले आंबेडकर विचारधारावर चालणारा हा पक्ष. आता एक सांगायचं आहे की आजचा जे मराठी रोखठोक चॅनलने आज गावोगावी जाऊन मतदारांची व इव्हेंटविषयी का बॅलेट पेपरवर मतदान करायचं ह्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी इथं आमच्यासमोर माननीय सुभाषदादा जेधे असतील व त्यांची पूर्ण टीम असतील, लोणंदमध्ये, सोमेश्वरमध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये पिंजत आहे फिरून. तर प्रथमतःच त्यांचं मराठी रोखठोक सर्व आमच्या मित्रपरिवारांकडनं त्यांचं सहर्ष स्वागत करीत आहे. कारण ही मीडिया ही संविधानातून चौथा स्तंभ आहे आणि तो स्तंभ जर कुणाला आणायचं आहे आणि कुणाला पाडायचं आहे तर ह्या माध्यमातून शंभर टक्के होऊ शकतं आहे. असंच बाबासाहेबांनी मूकनायक हे पत्र पत्र काढलं आहे त्यांनी आणि त्या पत्रात बाबासाहेब म्हणतात की ह्या चळवळीचा स्तंभ म्हणजे एक पत्रकार आहे आणि ह्या पत्रकाराच्या माध्यमातून आज नीरा ग्रामपंचायत येथे सभागृहामध्ये आज इव्हेन आणि बॅलेट पेपर हवं आहे का नाही ह्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेले आहे. प्रथमतः त्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज महाराष्ट्रामध्ये नव्हे तर एकतीस राज्यामध्ये हे रिपब्लिकन पार्टी काम करीत आहे आणि जागोजागी ह्या पक्षाच्या नेतृत्वाखाली एक मान्य दीपक भाऊ निकाळजे यांच्या नेतृत्वाखाली व महासचिव भोपाळमधून डॉक्टर मोहनलाल पाटील यांच्या नेतृत्वाखाली इव्हेंट नुसतं मतदान करत नाही तर इव्हेंटचं मिशन फोडो हे आंदोलन चालू आहे. आत्ताच आत्ताच पुणे जिल्ह्यामध्ये, सर्व सातारा जिल्ह्यामध्ये हे आंदोलन चाललं आहे. तर प्रथमतः ह्या आर पी आयने पूर्ण त्यांना दिले. आता एक सांगायचं की बी जे पी ही दोन हजार दोन हजार चौदाला जेव्हा सत्तेत येत होते ना तेव्हा आमचे रिपब्लिकन पार्टी ह्यांच्याशी युती होती. पण एक मनुवाद्यांनी संविधान जंतर मंतरवर जाळलं. नंतर दोन हजार अठराला भीमा कोरेगावला दंगल घडवण्याचे प्रयत्न करे, तेव्हा सर्व राज्याचे सर्व पक्षाचे तीस राज्यामध्ये हे पक्षाचे ध्येय धोरणं चाललेले आहे. तर आमचे मोहनलाल पाटील सचिव आहे व राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे आहे. तर दोन हजार चौदाला ज्या मनुवाद्यांनी जंतर मंतरवर संविधान जाळलं, नंतर दोन हजार अठराला भीमा कोरेगाव ते दंगल घडवण्याचे प्रयत्न केले. तर ते सरकार केंद्रात पण बी जे पी आणि राज्यात पण बी जे पी होते, हे आमच्या पक्षाच्या लक्षात आलं. मग आमच्या पक्षाची मिटिंग चेन्नईमध्ये, भारतामध्ये चेन्नईमध्ये मिटिंग सर्व राज्यातले प्रदेशाध्यक्ष बोलवले आणि त्यांनी सांगितलं की दोन हजार चौदाला ह्या मित्रपक्ष आपल्याला बी जे पीमध्ये एन डीतून बाहेर पडायचं आहे. मग बाहेर पडल्यानंतर आपल्याला समझोता करायचा नाही. मग तेव्हा हा आर पी आय पक्ष शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा हा पक्ष त्या पक्षातून बाहेर पडला. बाहेर पडल्यानंतर राष्ट्रीय अध्यक्ष कोण, तर त्यांच्या सर्व मताने सर्व एकतीस राज्याच्या सर्व पक्षातून मान्य आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांची निवड झाली. तवर हा पक्ष सर्व एकत्र आमचे एका टायमिंगला ह्या पक्षाचे पाच खासदार होते, सांसद होते, लोकसभेवर राज्यसभेवर सर्व आम्ही ह्या घेतल्यात, पण आम्हाला त्यांचे विचार पटले नाही म्हणून आमच्या अध्यक्षांनी आणि मोहनलाल पाटलांनी त्यातनं बाहेर पडले पक्षातनं आणि ते विचारधारा आमचा चाललेला आहे. आमचं एकच म्हणणं आहे की आज तुम्ही B J P B J पीचा अगोदरच तुम्ही सांगताय चारशेचा पारा, कशाच्या बेसवर सांगताय चारशेचा पारा? आज तुम्ही बघितलं की बिहारचं सरकार पाडताय, महाराष्ट्राचं सरकार पाडताय, तर आमचा ह्या बी जे पी सरकारचं जी आज तुमची धोरणं चाललेली आहे सर्व चुकीचं आहे. आज एक असाच एक त्यांचाच बी जे पीचा खासदार, मी म्हणत नाही आहे, मीडियामध्ये आत्ता बातम्या आल्या, टी व्हीला बातम्या आल्यात, त्यांचं नाव आहे अनंत हेगडे. बघा त्यांनी आत्ता हे असं सांगितलेलं की घटना बदलण्या, हो का ही बातमी आहे, घटना बदलण्यासाठी हवेत चारशे जागा, किती चारशे जागा हवेत. मग ह्या घटना बदलण्यासाठी वीस राज्यात सत्ता हवी म्हणून चारशे जागा पाहिजे. मग संविधान बदलून तुम्हाला म्हणूनवादीचं सरकार आणायचं आहे का, हुकुमशाहीचं आणायचं, हा असणारा प्रश्न आमचा बी जे पी सरकारला आहे. तर आमचं एकच मत आहे की तुम्ही जो आत्ता इव्हेंट मिशनवर जी मतदान घेताय, तर आम्ही भारतीय नागरिक आम्हाला नकोय म्हणून आमचं बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी आम्ही विनंती करतोय. आणि आत्ता पक्षाकडनं पहिलाच पक्ष असल असल की आर पी आय रस्त्यावर उतरून नुसतं त्याची मु एक बॉक्स टाईप त्याचं इव्हेंटचं करून लाता घालून बुक्या घालून फोडण्यात येत आहे. जर नाही तसं झालं मतदानाच्या आदल्या दोन दिवस किंवा मतदान झाले साडेचार पाचला तर पेट्या पळवण्यात येईल असं आम्ही आर पी आयच्या वतीने सांगतो. अजून पण वेळ गेली नाही. तुम्ही जर काल रेल्वे स्टेशनला किंवा एखाद्या जिल्ह्याला नाव बदलत आहे तर चांगल्या कामाचं अभिनंदन तुमचं. जर हे जर राज्याला नको आहे तर तुम्ही हे त्वरित पी एम नरेंद्र मोदी तुमचे अध्यक्ष असतील नड्डा किंवा सर्व पक्षीय तुम्ही बो बोलवून घ्या. आणि असं पण आम्हाला प्रश्नचिन्ह वाटतात की आई काँग्रेस आणि बाप बी जे पी एक ही एक ही झोले में दोनों का मतदान चलता है. कारण एवढ्या वर्षे जर इव्हेंटवर म मतदान काँग्रेस घेत असेल तर एवढ्या वर्षे पण बी जे पी मतदान घेत आहे, तर आत्ता जनता ही रस्त्यावर उतरली आली आहे. जर हे जर चारशेचा पार होत असेल तर तुमचं अगोदरच सेटिंग झालेले असं आमचं मत आहे. तर आर पी आयच्या वतीने एक सांगण्याचं धोरणं घेतोय की लवकरात लवकर, अजून वेळ गेली नाही, आचारसंहिता लागलेली नाही, अजून तुमच्याकडं पूर्ण तयारी आहे, पूर्ण संच आहे, पूर्ण नोकरदार वर्ग सगळं आहे. काय काय याचिका दाखल आहे या इव्हेंटच्या विरोधात. जर लोकांनाच जर नसल प्रजासत्ताक ह्या राष्ट्रामध्ये रिपब्लिकन सत्तेमध्ये जर आम्हाला पाहिजे नसेल तर तुम्ही जाणून बुजून आम्हाला ई व्ही एमवर का ढकलता? त्यात जर सतरा असेल आणि जर मी कमळाला केलं, हत्तीला मतदान केलं, घड्याळाला केलं, तुतारीला केलं तर मत मतं केलेली चिठ्ठी दिसती, पण नंतर जो उमेदवार उभा राहिला आहे त्याला गिनती करायला का परवाना राज्य आयोग आणि मतदान मतदानाच्या आयोग का करून देत नाही, हा असणार आमचा प्रश्न आहे. तर तुम्ही जर मतदान करत असाल तर त्वरित बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे अशी आमची विनंती आहे ह्या राज्य म राज्य मतदान आयोगाला व केंद्र आयोगाला. तर लवकरात लवकर ह्या गोष्टी पूर्णपणे हा निर्णय घेऊन तुम्ही जनतेची दिशाभूल न करता एखादा छोटासा निर्णय घेऊन तुम्ही लवकरात लवकर निवडणुकीचं सगळीकडं बागुल वाजलेलं आहे. तर वाचताना आमचं मत आहे की बाबासाहेबांनीच तुम्हाला अधिकार दिलं, तुम्ही किती काय केलं तर संविधानाचं पहिलं कलम हटला नंतर संविधान आणलं. That is Bharat, that is India. एक कलम आहे हिंदुस्थान या देशाला नाव नाही, भारत आणि आपल्या पासपोर्टवर पण भारतच नाव आहे. क्रिकेट आपण जेव्हा बघतो हिंदुस्थान कुठं नाव नाही, इंडियाच नाव असतं. म्हणून ही कायदा संविधान कोणी बदलू शकणार नाही. सत्तेत येणार, सत्तेत जाणार आणि जेवढे गट होतील तेवढं आमचं संविधान मजबूत होणार. कारण जेवढं तुम्ही संविधानातून फक्त आमचं एकच म्हणणं आहे की ई व्ही एम मिशनवर मतदान घेऊ नका अशी आमची विनंती आहे. कारण देशाचा हा ओबीसी समाजाचा जर प्रधानमंत्री असेल, कारण डॉक्टर बाबासाहेब आंब आंबेडकरांनी संसदमध्ये तीनशे चाळीसला पहिलं करे आरक्षण दिलं की ते ओबीसी समाजाला. तर नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह हे एकी एकाच आपल्या ओबीसी समाजाचे बांधव आहे आणि सहा हजार चारशे पन्नास जातीसाठी लिहिलं, त्यातला एक घटक म्हणून मी आज ह्या जनतेपुढं ह्या मीडियाच्या बा माध्यमाचे आव्हान करून आणि एक माझं मत व्यक्त करण्याचा तो अधिकार मला दिला, कलम नंबर चौदा सोळा सतरा बोलायचा अधिकार दिला, त्याच मी कलमातून त्याच अधिकारातून मी आज या मराठी रोखठोकच्या माध्यमातून या संविधानाच्या माध्यमातून सांगतो की ई व्ही एम मिशन आम्हाला नाही पाहिजे. आणि जर असेल मतदान झाल्यानंतर गायब पेट्या झाल्या तर आम्ही त्याला जबाबदार ना राहणार नाही, अशा सर्व संघटनेने आम्हाला पत्र दिलेले आहे आणि मेसेज आलेले आहे. आणि बघा तुमचा कसा विचार असेल तसं करून घ्या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
नमस्ते. मराठी रोखठोकच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक वोट मशीन या संदर्भात एक्झिट पोल काढण्याची जी जबाबदारी घेतली ते म्हणजे सुभाषदादा जेधे यांनी. खरंच मी त्यांचं धन्यवाद मानतो. लोकांनी लोकांसाठी चालवल्या राज्य राज्यामध्ये पत्रकारिता हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि महत्त्वाचा घटक महत्त्वाचंच काम करत आहे असं मला वाटतं आहे. खरं तर इलेक्ट्रॉनिक वोट मशीन याचा जर एक्झिट पोल काढायचं म्हटलं तर आज दिल्लीत, मुंबईत, प्रत्येक राज्यामध्ये इलेक्ट्रॉनिक वोट मशीन विरोधी आंदोलनं चालू आहेत, परंतु सरकार याचं गांभीर्याने लक्ष देत नाही आहे. खऱ्या अर्थाने मग आपण what is the definition of demo day democracy, खऱ्या अर्थाने लोकशाहीची व्याख्या आहे का ती, का हुकुमशाहीची व्याख्या आहे? लोकांचं जर म्हणणं असेल की आम्हाला बॅले बॅलेट पेपरवरती मतदान करायचं आहे आणि जेवढे जेवढे प्रगत देश आहेत, आत्ताच महेशदादांनी सांगितले, अमोलदादांनी सांगितले, जेवढे जेवढे प्रगत देश आहेत त्यांचंसुद्धा जे मतदान होतं आहे ते बॅलेट पे पेपरवर होतं, परंतु त्यांच्या देशातून आपल्याला चिप्स येतात, मशनी येतात. ही फार मोठी शोकांतिका आहे. ह्या विज्ञानवादी युगामध्ये खऱ्या अर्थाने हॅकर्स होऊ शकतात, हॅक होऊ शकते अशी संभावना आहे. कारण एक मी थोडक्यात उदाहरण सांगतो, तामिळनाडूमध्ये जे एक इलेक्शन झालं, के सी आरने ज्या मशीनची कॅपॅसिटी एम पी थ्री होती, M P sorry M P two होती, ते तिथं मतदार उभा राहण्यासाठी जास्तीत जास्त सभासद उभा केले आणि त्यांनी त्यावेळेस इलेक्शन बोर्ड कमिशनला बॅलेट पेपरवर मतदान घेण्यास भाग पाडलं आणि के सी आरचं सरकार त्यावेळेस आलं. म्हणून आम्हाला असं वाटतं की खऱ्या अर्थाने बॅलेट पेपरवर हे मतदान व्हावं, जेणेकरून खरंच जर सत्ताधारी पक्ष असतील किंवा विरोधी पक्षधारी असतील तर ज्यांनी जे काम केलं आहे आणि खरंच खऱ्या अर्थाने जर विकास केला असेल तर खरंच जनता त्यांना निवडून देईल. परंतु आज भांडवलदार आणि भांडवलदार आणि राज्यकर्ते मिळून नव्वद टक्के लोकांची पिळवणूक करताना आपल्याला इथं दिसत आहे. कारण त्याचं एकमेव कारण असं आहे की ते शेतकऱ्यांचं आंदोलन पाहता पंजाबमधलं, परत दिल्लीमध्ये जे वकिलांनी इलेक्ट्रॉनिक वोट मशीन विरुद्ध आंदोलन केलं आहे, रिपब्लिक पार्टीने आंदोलन केलेलं आहे, परत मराठा आरक्षणाविषयी मोठे आंदोलनं चालू आहेत, जाट समाजाचं आंदोलन चालू आहे, शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे. जर जनशक्तीचा एवढा उठाव होत असेल आणि तुम्ही फक्त भांडवलदारांच्या बाजूने सरकार न्याय देणार असेल तर ह्या लोकशाहीला कुठं अर्थ राहतो का? हाही विचार करणं आपल्याला सर्व लोकांना गरजेचं आहे. म म मतदारांना माझं एक सांगणं आहे मित्रांनो, मतदान हे तुम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आहे. आज संविधान नसतं तर आज आम्ही हे शब्दही इथं बोलू शकलो नसतो, कारण हुकुमशाही जी हिटलरने जी हुकुमशाही केली त्याचंच पुन पुनरावृ पुनरावृत्ती होते का काय असं आपल्याला इथं भारतात आता दिसायला लागलेलं आहे. आपल्यात सर्वसाधारण माणसाला जर आपण कर्ज घेतलं ज्या काळात, त्या काळात कोरोना आला आणि कोरोनाची कुठंतरी व्याजमाफी करणार असे फक्त त्यांनी आश्वासनं दिली, परंतु आज मित्रांनो खरं सांगा, तुम्हाला कर्जमाफ झाला आहे का? तुम्हाला दिल्लीसारखं शिक्षण महाराष्ट्रात फुकट मिळतं आहे का? हेही इतकंच समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात बॅलेट पेपरवर मतदान व्हावा. जर तुम्ही विकास केला आहे सगळ्यांनी तर जनता तुम्हाला निवडून देईल, आणि जर इलेक्ट्रॉनिक मशीनवरती आपल्याला मतदान घ्यायचं असेल तर मनोजदादा जरांगे पाटलांनी जे आपल्याला मराठा बांधवांना जास्तीत जास्त फॉर्म भरून इलेक्ट्रॉनिक मशीनची कॅपॅसिटी संपवण्याचं काम जास्तीत जास्त फॉर्म भरून आपल्याला करता येईल आणि तो एक संवैधानिक अधिकारी आणि लोकशाहीच्या मार्गातून आपल्याला इलेक्ट्रॉनिक वोट मशीन बंद पाडता येऊ शकतं. ही एक आयडिया आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेली आहे. त्याचंही लोकांनी थोडंसं ध्यानात घेऊन जर एखाद्याकडे पैसे नसतील तर गावातील लोकांनी दहा दहा वीस वीस रुपये गोळा करून त्याचं काही डिपॉझिट असेल ते त्याला मिळवून द्यावे आणि प्रत्येक गावातून एका नागरिकाला उभं करण्याचं काम केलं तरी आपण इलेक्ट्रॉनिक वोट मशीन विरोधी आंदोलन केल्यासारखं आहे. आणि लोक लोकशाहीला जर जिवंत ठेवायचं असेल तर ई ई एम को ई एमला हटवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. धन्यवाद.